जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचा यंदा धुराडा पेटू देणार नाही, गोपीचंद पडळकरांचा जयंत पाटलांना इशारा. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर पुन्हा एकदा निशाणा साधला आहे. जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या जतच्या राजारामबापू पाटील साखर कारखान्याचा धुराडा यंदा पेटू देणार नाही असा गर्भित इशारा गोपीचंद पडळकर यांनी दिलेला आहे. जतचा साखर कारखाना हा सभासदांचा असून तो पुन्हा त्यांना परत मिळवून देण्यासाठी मोठा संघर्ष करू, प्रसंगी कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई करणार असल्याचं आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्पष्ट केलंय. जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राजारामबापू साखर कारखान्याकडे जतचा साखर कारखाना आहे. कारखाना ढापण्यात आलेला असून तो सभासदांच्या मालकीचा झाला पाहिजे अशी भूमिका आता गोपीचंद पडळकर यांनी यंदा राजारामबापू साखर कारखाना सुरू होऊ देणार नाही असा इशारा देत जयंत पाटील यांची कोंडी करण्याची भूमिका घेतलेली आहे.
लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे. आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येताय तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे.
काय आंदोलन वगैरे उभं राहणार?
हा, आंदोलन कशाला करायला लागतंय, मी एकटा गेलो तिथं बाद झालं, आंदोलन करायची गरज पडत नाही. परंतु या विषयावरती जत तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी जे ह्या सगळ्या आघाड्या करत आहेत त्या सगळ्या लोकांना माझा प्रश्न आहे, तुम्ही विचारा की आमची भूमिका ही आहे आणि तालुक्यातल्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही सगळे एकत्र या. हा जो ढापलेला कारखाना आहे तो कारखाना आपल्याला परत घ्यायचा आहे, कारण याचं भाडं सुद्धा याच्यापेक्षा जास्त होतंय. तर आता तुम्ही तर सगळे पत्रकार मित्र आहात, तुम्ही माहिती घ्या कुठले कारखाने किती टनेजवरती किती कमिशन भाड्याला दिले जातात आणि त्याचं इन्कम काय मिळतं त्या कारखान्याला. तर तशा पद्धतीनं आता एवढी वर्ष कारखाना हा नुसत्या चाळीस कोटीत गेलाय, तर तो कारखाना आम्हाला परत मिळाला पाहिजे. मला वाटते कॅनॉलचेच पैसे काहीतरी करोड रुपयेमध्ये कारखान्याला मिळालेले आहेत. कारखान्याची जमीन इतकी मोठी आहे जी अडीचशे तीनशे एकरापर्यंत दोनशे ऐंशी एकरापर्यंत जी जमीन आहे. त्यामुळं आता आमचा अजेंडा असा आहे की या कारखान्याच्यासाठी आमची संघर्ष करायची तयारी आहे. तो कारखान्याचं धुराड आम्ही पेटू देणार नाही. जे कोणी लोकांनी करार या कारखान्याशी केलेले आहेत त्यांना मी आधीच विनंती करतोय की तुमचं नुकसान व्हायला नको. इथं संघर्ष अटळ आहे. जोपर्यंत हा कारखाना जत तालुक्यातल्या मायबाप सभासदांच्या हक्काचा होत नाही, मालकीचा होत नाही. ज्यांनी शेरडं विकून, करडं विकून, मेंढ्या विकून, धान्य विकून, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल किंवा किडूक मिडूक गळ्यातलं मोडून ज्यांनी सभासद फी भरली आहे आणि ज्यांनी पाच पाच आठ आठ दहा दहा सभासद संख्या मेंबरशिप घेतलेली आहे त्यांचा कारखाना झाला पाहिजे. आणि याच्यावरती या सगळ्या लोकांनी जे आता माझ्या विरोधात आघाडी करतायत त्या सगळ्या लोकांनी याचं उत्तर द्यावं आणि मग निवडणुकीला पुढे जावं.
Bureau report, S B N Marathi, Jat.